महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
शेतकऱ्यापर्यंत प्रत्येक योजना यायला पाहिजे.
केंद्र सरकारमध्ये जे योजना आहेत त्या राज्य सरकारपर्यंत बी राबवल्या पाहिजेत. राबवत.
तेलंगणा राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी किसान काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. तेलंगणा राज्यातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांचे सर्व प्रकारचे कर्ज सरसकट माफ केले आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे सर्व कर्ज सरसकट माफ करावे व शेतकऱ्यांना शेती काम करण्यासाठी नवीन कर्ज तात्काळ वाटप करण्यात यावे व इतर मागण्यांसाठी किसान काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रतिक्रियाही नोंदवल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
मागणी आहे.
आमची बीड जिल्हा काँग्रेस प्रणित किसान काँग्रेसच्या वतीने तेलंगणा राज्याच्या धर्तीवर ज्या पद्धतीने तेलंगणा सरकारने कर्जमाफी केली शेतकऱ्यांची, त्या पद्धतीने सरसकट त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी अडचणीत आहे, सुशिक्षित बेकार अडचणीत आहे, सुशिक्षित बेक बेकारांना रोजगार मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. ज्या पद्धतीने तेलंगणा राज्यात कर्जमाफी झाली शेतकऱ्यांची, त्याच त्याच धर्तीवर बीड महाराष्ट्र सरकारने सुद्धा येथील शेतकरी, शेतमजूर तसेच सुशिक्षित बेरोजगार यां यांची सुद्धा कर्जमाफी झाली पाहिजे, अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे.
कालचं बजेट हे अतिशय फसवं आणि दिशाभूल करणारं बजेट आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये मुंबईसारखं संपूर्ण देशातलं एकीकडं बजेट आणि मुंबईकडनं जाणारा जो कर आहे तो सगळ्या एकीकडे आहे, तरी देखील महाराष्ट्राला काही देण्याचं काम कालच्या बजेटमध्ये झालेलं नाही. जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला जो फटका लोकसभेमध्ये बसलेला आहे त्यामुळे भाजपनं जाणीवपूर्वक महाराष्ट्राच्या वाट्याला काही दिलेलं नाही. आज आम्ही बीड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या किसान आघाडीच्या वतीनं व बीड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी तेलंगणाच्या धर्तीवर महाराष्ट्रातला शेतकरी असेल, शेतकरी आज अतिशय हवालदिल झालेला आहे, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. एकीकडं आमची पीक विम्याची रक्कम मिळाली मिळाली जात नाही. आम्ही वारंवार या या जिल्ह्याचा कृषी मंत्री असताना देखील आम्हाला पाठीमागच्या वर्षीचा सुद्धा पीक विमा अद्याप मिळालेला नाही. परंतु आम्ही वारंवार निवेदनं आंदोलनं करून देखील या ठिकाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी देशातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी किसा शेतकऱ्यांचं जे शेत कर्ज आहे ते माफ करण्यात यावं, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगार असतील, आमच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून घेतलेलं कर्ज असेल, या सर्व कर्जावर तात्काळ माफी करावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आज काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे.
आज अ,
देशाच्या संसदेमध्ये काल बजेट मांडले आणि या बजेटमध्ये शेतकरीच या देशामध्ये राहत नाही अशा पद्धती किंवा शेतकऱ्याचं या सरकारला देणं घेणं नाही अशा पद्धतीचं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं बजेट त्या ठिकाणी झालेलं आहे. आज आम्ही आज ही मागणी घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, जिल्हा काँग्रेस किसान सेलच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की शेतकरी त्याच्यावर फार मोठं संकट आहे, शेतकरी कर्ज बाजारी आहे. तेलंगणाच्या धर्तीवर जसं सरसकट जे काही चालू कर्ज असेल किंवा थकीत कर्ज असेल हे सगळं सरसकट कर्ज शेतकऱ्याचं माफ झालं पाहिजे या मागणीचं निवेदन आज आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. आणि ही गांभीर्यपूर्वक महाराष्ट्र शासनाने याची नोंद घ्यावी आणि याच्यावर उपाययोजना करावा, नाहीतर काँग्रेस पक्षाच्या वतीने भविष्यात मोठं आंदोलन उभं करण्यात येणार आहे. एवढं.
शेतकऱ्यापर्यंत प्रत्येक योजना यायला पाहिजे. शेतकऱ्यांची आत्महत्या रोखायला पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केल्यानंतर त्यांचा काहीतरी आर्थिक पाया मजबूत होईल आणि त्यांना कोणतीही बँक किंवा आणखीन राज कोणती बँक वगैरे त्यांना परेशान करणार नाही. आणि ते जर बँकेच्या आणि सावकाराच्या दबावामध्ये असतील तर हे लोक आत्महत्या करण्याशिवाय त्यांना पर्याय राहत नाही. त्याच्यामुळं सरसकट कर्जमाफी दिली तर चांगलं होईल.
आमची प्रमुख मागणी आहे, महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमच्या खासदार रजनीताई पाटील साहेब, अशोकदादा पाटील साहेब यांच्या आदेशाने आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन दिलंय किसान काँग्रेसतर्फे. आमचे सर्व सहकारी आमच्या सोबत आहेत आणि आमची मागणी आहे की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. ज्याप्रमाणे तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आल्याच्या नंतर सरसकट कर्जमाफी देण्यात आली, त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये कर्जमाफी देण्यात यावी ही मागणी आमची प्रमुख मागणी. ही मागणी मान्य जर झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने येथे आंदोलन करू.
आज बीड जिल्ह्यात जे आहे पाऊस नाही, कमी प्रमाणात पाऊस आहे. बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे कृषी मंत्री आहे महाराष्ट्र राज्याचे आणि पीक विमा या जिल्ह्याला भेटत नाही. आणि जशा प्रकारे तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारने सर सरसकट कर्जमाफी केलेली आहे त्या किसानांची, तशाच प्रकारे महाराष्ट्र राज्यात सुद्धा जे आहे सरसकट जे आहे कर्जमाफी करण्यात यावी किसानांची. आणि बीडमध्ये जे आहे आपण बघू शकतात, बीड जे धनंजय मुंडे साहेब जे आहे हे कृषी मंत्री आहे, त्यांनी आगापर्यंत बीड जिल्ह्यासाठी किसानांसाठी काही योजना राबविलेल्या नाही. तरी आम्ही त्यांना सांगू इच्छितो आपल्या आपल्या आपल्यामार्फत की त्यांनी बीड जिल्ह्या जिल्ह्याचे आपण पालकमंत्री आणि कृषी मंत्री असल्यामुळे बीड जिल्ह्याला भर भरीव जे आहे कृषी अधिक कृषी जे किसान लोक आहे ह्यांना जे आहे सुविधा देण्यात यावी, हे आमची मागणी आहे.